शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये Krushi Mitr Lakhan Mane या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज असा एका युवा शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आलोय. हा खरं तर फ्लॉवरचा प्लॉट आहे, याला असं फुल गोबी असं म्हणतात. तर आपण या शेतकऱ्याला विचारणार की बाबा एकंदरीत या फ्लॉवरचं नियोजन यांनी कसं केलेलं आहे आणि फ्लॉवरचं सगळं व्यवस्थापन असेल, कारण हाही शेतकऱ्याचा प्लॉट आहे. खरं तर मला माहितीच आहे, हा शेतकरीही नवीनच आहेत, कारण फ्लॉवरचा अनुभव नसताना, कुठलं व्यवस्थापनचं गायडन्स नसताना खरं तर स्वतः शेती करत त्यांनी हा प्लॉट चांगला उभा केलेला आहे. आपण यांच्याशी चर्चा करणार आहे. इथलेच आमच्याच गावातले हे शेतकरी आहेत. एकंदरीत या फ्लॉवरचं जे आपलं व्यवस्थापन आहे ते आपण यांनाच विचारणार आहे, कारण जास्त माहिती मी सांगत आलोय प्रत्येक व्हिडिओमध्ये. आपण ही शेतकऱ्याच्या तोंडून आपण ही सगळी माहिती ऐकणार आहे. आणि काही शेतकऱ्यांचं खरं तर माझ्या यूट्यूबच्या सगळ्या शेतकरी बांधवांना मी सांगतो की काही शेतकऱ्यांना बोलायला येत नसतं किंवा ते शेतकरी बोलताना थोडंफार लाजत असतात. त्यामुळं काही माहिती यांच्याकडून मी घेतो आणि काही माहिती मी सांगतोय ती आपण तत्परतेने ऐकावी. नंतर काही जणांनी गेल्या वेळेस कमेंट केली होती की तुम्ही स्वतः बोलताय, शेतकऱ्यांकडून ती खरी व्यवस्थित आणि माहिती तुम्ही आम्हाला देत चला असं विनंती केली होती. आपण त्या शेतकऱ्यांसाठी आणि त्या शेतकऱ्यांकडूनच ही माहिती आपण ऐकणार आहे. मला सांगा, एकंदरीत याचं नियोजन करत असताना या प्लॉटवरती किती रोपं लागली?
15,000 रुपये.
15,000 रोपं लागली. आणि किती एकराचा प्लॉट आहे हा?
1.25 एकर.
1.25 एकराचा प्लॉट आहे. मित्रांनो, 1.25 एकराचा प्लॉट आहे, याला 15,000 रोपं लागलीत. आणि एकंदरीत आता सध्याचं जर मार्केट बघितलं आपण तर याला फ्लॉवरला मार्केट चांगलं आहे. गेल्या महिन्यापासून याला चांगलंच मार्केट भेटत आलं. आता सध्या मला वाटतं 300 रुपयेपर्यंत बॅग आहे. याचं नियोजन किलोवरती असतं का बॅगवरती असतं?
बॅगवरती असते.
बॅगवरती म्हणजे किती फ्लॉवरच्या सेटची बॅग असते?
10 ते 12 गड्ड्याचा एक गट्टा असतो.
10 ते 12 गड्ड्याचा एक बॅग असते थोडक्यात. ती बॅग साधारण 300 रुपयाला एक. मला सांगा की साधारण किती बॅगा निघतील या प्लॉटमधून?
1000-1200 निघतील.
1000-1200 म्हणजे साधारण 10 म्हणजे 15,000 रुपये तुमचे. तर 1-2 हजार रुपये जर आपण तुटाळामध्ये धरली तर साधारण 10 ते 12 म्हणजे 12,000 रुपये तर शिल्लक आहेत आपली.
तुटाळ धरायला.
त्यामुळे 1200 बॅगा आपल्या या प्लॉटमध्ये भरतील. 1200 तर एकंदरीत याला खर्च काय केला, याचं व्यवस्थापन मला सांगा की आपण स्प्रेचं नियोजन असेल किंवा आपण जे खालून वॉटर सोल्युबल खतं सोडतो, तर एकंदरीत त्याचं नियोजन काय असेल?
स्प्रे फक्त याला अळीच आहे.
हा, म्हणजे बाकीचा कुठला स्प्रे घेत नाही तुम्ही, आळीचा स्प्रे याच्यावरती घेता आणि दुसरा अजून कुठला स्प्रे घेतला नाही.
आणि नाही नाही. हो.
म्हणजे किती दिवसातून याला स्प्रे फवारता?
नाही नाही. 8 ते 10 दिवसातून स्प्रे घ्यावा.
8 ते 10 दिवसातून याला फवारता. म्हणजे साधारण याचा फवारणीचा खर्चही कमी आहे.
हम्म.
एकंदरीत मला वाटतं की याच्यावरती नागाळी आणि आळी या दोन्ही गोष्टी याच्यावरती प्रादुर्भावानं येत असतात.
अळी दोनच गोष्टी.
आणि याचं नियोजन, खताचं नियोजन काय करता तुम्ही?
एक बेसोड टाकला आतापर्यंत आणि 10-26 आणि युरिया आणि 20-20-0.
बेसळ टाकला. बेसळमध्ये काय काय टाकलं? युरिया टाकलाय, 20-20-0 टाकलाय, ठीक आहे. आणि वॉटर सोल्युबल खत म्हणजे ड्रिपनं कोणती खतं सोडता याला?
ड्रिपनं 19-19 आणि युरिया सोडलाय आणि ह्युमिक ॲसिड.
19-19 आणि युरिया सोडलेला आहे. म्हणजे खरं तर चांगला रिझल्ट आहे. जे या शेतकऱ्यांना खरं तर शेतामध्ये प्रॅक्टिकल केलेलं आहे, हे प्रॅक्टिकल यांनी स्वतः अनुभव घेऊन केलेले आहे. सगळी खतं यांनी सोडलेली आहेत आणि त्यामुळे खरं तर अप्रतिम असा प्लॉट सध्या यांचा आहे. मला सांगा याचं पाणी व्यवस्थापन कसं असेल, पाणी तुम्ही कसं करता याला?
रोज एक तास पाणी सोडतो ड्रिपनं.
रोज एक तासाला पाणी सोडता. आणि खरं तर रोज एक तास या फ्लॉवरच्या प्लॉटला यांनी पाणी सोडलेलं आहे. प्लॉट कशाचा होता सुरुवातीला पहिला? शेतकरी मित्रांनो आपण का विचारतोय तर काही शेतकरी नवीन असतात की बेड प्रिपरेशन यांना कसं करायचं किंवा या दोन्ही बेडचं अंतर काय ठेवायचं किंवा याची लागवड किती फुटावरती करायची ह्याची सुरुवातीला खरं तर माहिती देणं गरजेचं आहे.
ऊसाचा प्लॉट आहे.
त्यामुळे मी यांनाच विचारतो की तुम्ही ऊसाचं रान होतं यांचं आणि किती फुटाचा बेड सोडलेला आहे?
5 फुटाचा, 5 ते 6 फुटाचा बेड आहे.
5 फुटाचा बेड सोडलेला आहे यांनी. आणि रोपं लावत असताना समोर दिसतंय की 1.25 फुटावरती समोरासमोर यांनी रोप लावलेला आहे.
एक
खरं तर त्यामुळे जर या 15,000 रोपाची याला खरं तर गरज लागलेली आहे.
एक
समोर रोप आहे, झिगझॅग पद्धत नाहीये. समोर जो 1.25 फुटावरती समोरासमोर रोप असल्यामुळे खरं तर चांगला प्लॉट आणि खरं तर फ्लॉवरची लागवड अशीच करायला पाहिजे, कारण याच्यावरती जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन घेता येईल.
एका गोंडीला 2 रोप आहेत.
आता सध्या जर आपण मार्केटचा अंदाज घेतला तर 300 रुपयेपर्यंत त्याचं बॅगवरती मार्केट आहे. पर बॅग 300 रुपये चालू आहे आणि 10 ते 12 गड्डे एका बॅगमध्ये बसतात. साधारण यांचा जरी आपण 1200 बॅगा जरी पकडल्या तर साधारण 200 रुपये जरी पकडल्या तर 2 ते 2.5 लाख रुपये यांना मिळू शकतं. मला सांगा एकंदरीत त्याला आतापर्यंत किती दिवसाचा प्लॉट हा?
एक महिन्याचा.
एक महिन्याचा प्लॉट आहे. एक महिन्यामध्ये याला किती खर्च आला आतापर्यंत?
आतापर्यंत 25 ते 30 हजार आला.
25 ते 30 हजारापर्यंत त्यांना खर्च आला. तर मला काय म्हणायचं आहे की 2.5 लाखाचं जर आपण उत्पादन याच्यामधून घेत असेल किंवा 2.5 लाख आपल्याला जर मिळत असेल तर साधारण 50,000 खर्च जर 60 दिवसामध्ये केला तर 2 लाखाचं प्रॉफिट मिळू शकतं. कारण फ्लॉवरला मार्केट खूप चांगले आहेत आणि भविष्यामध्ये पण चांगले मार्केट राहील अशी अपेक्षा आहे आणि मार्केट राहणारच आहे. त्यामुळं एकंदरीत याचे सगळे आपण व्यवस्थापनाशी जर नियोजन होतं, कारण शेतकरी नवीन असल्यामुळं माहिती थोडीफार अनुभवातून आपल्याला यांनी सांगितली आहे, त्याबद्दल यांचं मनापासून आभार मानतो. आणि खरं तर शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना शेतकरी हा प्रत्येक नवीनच असतो आणि नवीन पिकाबद्दलची माहिती, नवीन अपडेट ही शेतकऱ्याला अनुभवातूनच येत असते. त्यामुळं प्रत्येक माहिती असेल, प्रत्येक अपडेट असेल, हा शेतकरी आपल्या या संघर्षातून, आपल्या या प्लॉटमधून आपल्याला देत आलेला आहे. आपण थोडी माहिती आलोय आपल्या प्रत्येक व्हिडिओमधून, प्रत्येक नवीन अपडेटमधून प्रत्येक पिकाची माहिती शेतकऱ्याच्या बांधावरती, शेतकऱ्याच्या प्लॉटवरती जाऊन आपण घेत आलेलो आहे. आणि खरे तर एकंदरीत ही माहिती सांगत असताना त्यातून मलाही अनुभव येतो आणि या शेतकऱ्याचाही अनुभव आपल्याला एक्सपिरियन्स बघायला मिळतोय. कारण जी गोष्ट आपल्याला सांगायची आहे, जी गोष्ट आपल्याला अनुभवायची आहे, ती गोष्ट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत आलेलो आहे. आणि खरं तर काही माहिती असेल, थोडीफार इकडे तिकडे होत जाते, कारण मीही नवीन आहे, माझा हे नवीन चॅनल आहे. आपण सगळ्या शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आपलं खरं तर चांगले व्ह्यूज, मला एक विशेष आनंद होतोय की या आपण खरं तर यूट्यूबच्या माध्यमातून आपली सगळी माहिती आलोय, चांगले व्ह्यूज आणि खरं तर आपल्याला मिळायला लागलेले आहेत. आणि शेतकऱ्यांना जसे व्ह्यूज आहेत तसे सबस्क्राईब पण आपण चॅनल करा. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्या शेतकऱ्यांसाठी सांगतोय, Krushi Mitr Lakhan Mane हा आपला युट्यूब चॅनल आहे, हा आपण सगळ्या शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करावा, तो शेअर करावा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपला एक्सपिरियन्स शेअर करत आलेलो आहे. काही माहिती आपल्यापासून राहिली असेल ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला मी सांगतोय, कारण याचा हार्वेस्टिंग पर्यंतचा आपण व्हिडिओ आपण यांचे करत राहूया आणि खरं तर चांगली माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत करत राहूया. आपण इथंच थांबतोय. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.